माननीय श्री संदीपजी नाईक साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने विविध समाज उपयोगी कार्यक्रम राबवण्यात आलेले होते. त्यापैकी बॉडी चेकअप, सौजन्य मिलेनियम हॉस्पिटल, नेत्रचिकित्सा, साईदृष्टी हॉस्पिटल, लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरून घेण्यात आले. हा सर्व कार्यक्रम जुईनगर ज्येष्ठ नागरिक केंद्रामध्ये संपन्न झाला. युवकांचे प्रेरणास्थान आणि एक अभ्यासू नेतृत्व म्हणून श्री संदीप नाईक यांची ओळख आहे. आपल्याला या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की नाईक साहेबांची नेहमीच शिकवण राहिली आहे की समाजामध्ये लोकांच्या परी, लोकांच्यापर्यंत आणि लोकांसाठी समाज उपयोगी कार्यक्रम राबवत राहा, यातच आपलं समाजकारण आहे. 5 वर्ष राजकारण करण्यापेक्षा काही वर्ष हे सगळे कार्यक्रम जुईनगर वॉर्ड क्रमांक 82मध्ये करत असताना खरंच मी आपला आभारी आहे, कारण का आपल्या माध्यमातून आम्हाला वेळोवेळी चांगले सहकार्य मिळते आणि यापुढेही तसेच सहकार्य मिळत राहील याबद्दल मी.